हो.
माझ्यात काहीतरी कमी आहे आणि हे मी कसं डॉक्टरांना सांगू, मी कसं तिथपर्यंत जाऊ आणि मग अरे ही तर खूप अशी एक हायफाय ट्रीटमेंट आहे, मग मी ही घेतली आणि कोणाला कळालं तर, असे खूप बेसिक प्रश्न आजही आपल्या अ, भोळ्या भाबड्या स्त्रियांच्या मनात आहेत.
हो.
तर असेही लोक तुमच्याकडे येतात का आणि मग त्यांना तुम्ही कसं समजवता?
अगदी. मी सांगते की जवळजवळ नव्वद टक्के पेशंट असेच असतात की आता मला काहीतरी ट्रीटमेंट करून हे राहिलं, मला नॅचरली नाही राहिलं, तर अ, मी कसं सांगू किंवा लोक म्हणतील आमच्यामध्येच कमीपणा होता.
हं. हं. हो. हं. अगदी अगदी.
तर आम्ही त्यांना सांगतो की सी, ही सायंटिफिक ट्रीटमेंट आहे. तुम्ही जसं I V एफला जाता तशीच ही ट्रीटमेंट आहे.
हं.
तर ह्याच्यात काही लाज लाज वाटण्यासारखी काहीच गोष्ट नाही आहे की एखाद्याला कशाची आपल्याला काही गोष्टीची मदत लागली. फॉर एक्झाम्पल मला अ, आम्ही म्हणतो की मला समजा आता एक मोठी गाडी नाही चालवता येत, मी त्या ट्रेनरकडे जाऊन मी मदत घेणार, राईट?
हं.
आणि मग मी गाडी चालवणार.
बरोबर.
मी दहा जणांना सांगू, it's not the same गाडी चालवणे, पण आपण मदत घेणं कुणाकडनं हे काहीही चुकीचं नाही आहे.
हं, हं.
आणि लागली मदत, प्रत्येकजण काही सारखा नसतो, देवानी सारखी माणसं बनवलेली नसतात, तर मग मदत घेणं काही चुकीचं नाही आहे. इनफॅक्ट तुम्ही ही ट्रीटमेंट करा, सक्सेसफुल व्हा आणि मग दहा जणांना सांगा की हे करायच्या आधी तुम्ही हे ट्रीटमेंट ही ट्रीटमेंट करून घ्या. म्हणजे जर I V F लागणारच असेल, आता समजा काही ट्यूब्स ब्लॉक्ड आहेत, स्पर्म्स फॅक्टर आहे किंवा दुसरा काही आहे, तर मग I V F करायच्या आधी ही ट्रीटमेंट करा. म्हणजे तुमची ती I V F procedure खूप सक्सेसफुल होते.